वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
सर, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण आहे आणि श्रावण महिन्याचा आज सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी एक असं ढोल पथक म्हणता येणार नाही, त्याला ढोल पथक म्हणता येणार नाही, वाद्य पथक आहे, सिंहगर्जना वाद्य पथक आहे. या पथकाने सालाबादप्रमाणे याही वर्षी वाघेश्वर चऱ्होली बुद्रुकचं एक खूप प्रसिद्ध मंदिर आहे, या ठिकाणी गणपतीचं जे काही वाद्य सुरू असतं ते इथे मानवंदना देऊन येतात. तर या सिंहगर्जना पथकाचे अध्यक्ष अतुलजी आपल्या बरोबर. अतुलजी, मला सांगा, तुम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी वाघेश्वर मंदिरामध्ये बहुसंख्येने तुमचे जे काही पथक आहे ते घेऊन आले, तर काय विशेषता आहे?
गेले 11 वर्ष झालं आम्ही पथक वाजवते. आमचं वाद्य पथक चालू आहे, सिंहगर्जना ढोलताशा पथक. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कोणतेही सुपारीचं वादन म्हणजे मानधन न घेता, जे आम्हाला मानधन भेटतं त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक आमचं तर गावाचं ग्रामदैवत या उद्देशाने आमचं पहिलं वादन हे वाघेश्वर मंदिर असतं. कारण की गणपती हा श्रावण महिन्यानंतर असतो आणि श्रावण महिन्यात सोमवारचा मुहूर्त पाहून आम्ही ते वादन या ठिकाणी आमच्या वाघेश्वर चरणी अर्पण करतो.
निश्चितपणे या वर्षी जरा विशेषतः वाटलं, तुम्ही फ्लेक्स वगैरे भरपूर आहे, तर या फ्लेक्सवर काही संदेश आहे, काय येते?
यावर्षी आपण पाहतोय, आत्ताच ताज्या असलेल्या घटना, बदलापूरची घटना झाली. त्या घटनेमध्ये साधं खऱ्या अर्थाने जी लहान चिमुरडी आहे तिच्यावर जो अत्याचार झालाय त्या अत्याचाराचा निषेधार्थ किंवा त्या अत्याचाराची जनजागृती होण्यासाठी आम्ही या ठिकाणी संदेश दिलेला आहे. यातून एखाद्या नराधमाची मन वळले आणि एखाद्या चिमुकलीचा जीव वाचला तरी ते आमच्यासाठी एक जीव वाचला तरी ते आमच्यासाठी खूप आहे. त्याचा उद्देश आम्ही मनात धरून या ठिकाणी हे सगळे फ्लेक्स असे ही जाहिरात केलेली आहे.
क्या बात आहे. म्हणजे मित्रांनो, नुसतंच पथक नसून या पथकाबरोबर संदेश देखील चांगल्या प्रकारचा आहे की जो महिलांना संरक्षित करण्यासाठी. आपल्या बरोबर बहुसंख्येने महिला पण या ठिकाणी आहेत. एक मुलगी आहे, तिला ढोल वाजवते. तू किती वर्ष झाले या ढोल पथकामध्ये आहेस?
3 वर्ष झालं मी या ढोलका पथकामध्ये आहे. माझे नाव ऋतुजा यादव. मी NSS student आहे याच्या आधी आणि NSS च्या माध्यमातून पण मी बऱ्याच समाजसेवा आणि बऱ्याच मुलींना संदेश दिला पथनाट्या माध्यमातून. नंतर मी हे इथे आल्यानंतर सिंहगर्जना हे पथक जॉईन केलं. पथकामधून हाच उद्देश मिळतो, एक मुलगी एक मुलाप्रमाणे लढू शकते, मुलाप्रमाणे वाचू शकते, हे पथकातून सिद्ध होतं. आणि मला बघून किंवा सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत पथकातल्या, त्यांना बघून बाकीच्या मुलींना पण पथकामध्ये येण्याचा खूप आतुरता होते. आणि एका मुलाला पथकातल्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा जो असतो ना, तो खूप वेगळा असतो.
म्हणजे तुझी एवढी आवड आहे, आता ढोलचं हे खूप वजन आहे, तुला असं वाटत नाही की तुला वजन आहे? मी तर बघतोय मागापासून तुझं एवढं सुंदर वाजवतेस, तुला असं वजन वाटत नाही का की एवढं वजन घेऊन कसं वाजवतेस?
त्याच्याबद्दल आवड आहे ना, ते गोज वगैरे हे असं मला काहीच म्हणजे काहीच वाटत नाही की माझ्याकडे काय आहे, फक्त त्या धूनमध्येच मी वाजत असते.
मुलींना काय संदेश देईल की ढोल ताशा पथकामध्ये यावं की नाही यावं किंवा काय आहे, असं काय संदेश काय देईल?
मुलींना मी हा संदेश देईल की पथकामध्ये तुम्ही अवश्य या. तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहा. पथकामध्ये आल्यानंतर एक खंबीर उभं राहणं आणि ढोल वाजवते एक लेडीज असते, ते ढोल वाजवते, ढोल वाजवताना लेडीज कडे बघणं हा मुलांचा दृष्टिकोन पूर्ण चेंज होतो. आणि आम्ही याच्यातून हा संदेश पण दिलाय की मुलींबाबत जी आताची कंडिशन आहे त्या कंडिशनला मुलींनी स्वतःच्या स्वतः पायावर उभं राहिलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे. मग त्या पथका माध्यमातून किंवा बाकीच्या वेगवेगळ्या माध्यमातून असो, कराटे माध्यमातून असो. तर आम्ही हा संदेश आमच्या पथकामार्फत दिलेला आहे. आणि सिंहगर्जना हे पथक एक उत्कृष्ट पथक म्हणून ओळखलं जातं.
तर तुमच्या वाद्यावरून आम्हाला कळतं खरं तर खूप छान प्रकारे तुम्ही वाद्य पुढे बघणार आहात की कशा कशा प्रकारे वाद्य वाजवलेलं आहे, अतिशय छान. आणि हे नुसतंच ढोल ताशा नसून हे एक सिंहगर्जना वाद्य पथक आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचे वाद्य आहेत, जसे की ताशा असेल, ढोल असेल, संबळ असेल, झांज असेल, अशा अनेक प्रकारचे वाद्य तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहेत. तर आपण या निमित्तानं एक छोटस तुमचं वाद्य जे आहे ते जर आम्हाला आमच्या प्रेक्षकांना भेटलं तर ऐकायला खूप चांगलं वाटेल. तर तुम्ही करू शकता असं काही निश्चितपणे. अध्यक्षांना मी विनंती करतो की आपण एक ताल जो आहे तो आम्हाला ऐकायला द्यावा.